जळगाव जिल्ह्यातील उंबरखेडा येथील प्रगतिशील शेतकरी प्रशांत राणे यांना बिहार राज्यातील सबोर भागलपूर येथील बिहार कृषी विश्वविद्यालयातर्फे उद्यानरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. राणे यांच्या उत्कृष्ट कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रशांत राणे राहणार उंबरखेडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथील प्रगतिशील शेतकरी यांना जळगाव जिल्ह्यातील कृषीप्रधान भागलपूर येथील बिहार राज्यातील कृषी विद्यापीठ येथे साबर येथे उद्यानरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जळगाव जिल्ह्यात अनेक कसोट्या पार करत त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. भारतातून मोठ्या प्रमाणात प्रगतिशील शेतकऱ्यांना येथे सन्मानित करण्यात येतं. हा भारतातील एक नामांकित पुरस्कार म्हणून ओळखला जातो. यावेळी इतर राज्यातून आलेल्या शेतकऱ्यांना आपल्या पिकाबाबतचे विदेशात कशी मागणी व आपल्या पिकांबद्दलची माहिती, इतर राज्यातील शेतकऱ्यांनी आपल्याकडे पीक पिकवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, पिकांबद्दलची माहिती येथे मांडली. आपण पिकवलेल्या मालाला उत्कृष्ट दर्जा कसा मिळेल, या आपल्या मालाचा दर्जा कसा उंचावेल याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी प्रकाश राणे यांनी आपण आपल्या राज्यात कशा पद्धतीने पीक घेतो, त्याला कशा पद्धतीने बाजारात पोहोचवतो व चांगला भाव येईल यासाठी कसे प्रयत्न करतो याविषयी सविस्तर माहिती दिली.
मी प्रशांत कडू राणे, राहणार कुंभारखेडा, तालुका रावेर. मला आता पुरस्कार मिळालेला आहे. पुरस्कार कुठे मिळाला, काय मिळाला, आमचे मित्र सांगतील.
नाव समोर सुरू आहे.
अ, माझं नाव सांगू?
हो.
अ, मी मनोज रमेश चौधरी, अ, रहिवासी कुंभारखेडा येथीलच आहे. हे माझे मित्र आहेत आणि यांना जळगाव जिल्ह्यामधून भागलपूर, बिहार राज्यातील भागलपूर येथील कृषी विद्यापीठ साबोर येथे जे आहे त्या ठिकाणी उद्यानिकी रत्न पुरस्कार हा त्यांना तिथे मिळालेला आहे. त्यांची निवड ही अनेक कसोट्या पार करून त्यांना या पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि तो एक भारतातील नामांकित पुरस्कार गणला जातो, जो एका कॅप्टनच्या नावाने दिलेला आहे.
रेडी, बोल.
त्या ठिकाणी भारतामध्ये परदेशामध्ये ज्या ज्या फळांचं वितरण म्हणजे एक्सपोर्ट केलं जाते त्यामध्ये लिची, पपई, त्यानंतर केळी, आंबा, बटाटे या सर्व पिकांमध्ये ज्यांना अतिशय चांगलं ज्ञान आहे असे उत्पादक आणि त्याचं ज्ञान असलेले शास्त्रज्ञ त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये ज्या ज्या क्ष क्षेत्रामधील शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादन मिळवून पुरस्कार प्राप्त केलेला आहे त्यांच्याकडून त्यांनी त्या पिकाबाबत माहिती घेतली आणि त्यामुळे पुढे भविष्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील केळी ही बिहारमध्ये लागवड केली जाईल आणि बिहारकडील पिकांची काही पिकांची लागवड आपल्या महाराष्ट्रात केली जाईल, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राची सुद्धा प्रगती होईल आणि आपण जास्तीत जास्त प्रमाणात महाराष्ट्रातून पिकं ही परदेशामध्ये पाठवू शकू.
ओके.
बोल ना तू आता.
ओके.
बोला सर.
त्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पुरस्कार मिळवले मिळवले किंवा ज्यांना प्राप्त झाले त्या सर्वांनी त्यांच्या पिकाबाबत इतर शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं की जेणेकरून त्यांनी त्या पिकांची लागवड करावी आणि भविष्यामध्ये सर्वांना ते फायदेशीर ठरणार आहे असे पुरस्कार त्या संस्थेनं वारंवार दरवर्षी आयोजित करावे. त्यामुळे येणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा त्यांचा उत्साह वाढून ते अधिक जोमानं कामं करतील.